सध्या सोशल मीडियावर एक नाव प्रचंड चर्चेत आहे. प्रसिद्ध अभिनेते आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र. सर्व न्यूज चॅनल्स आणि सोशल मीडिया पेजेस त्यांच्या प्रकृतीविषयी त्यांच्या परिवारापेक्षाही जास्त लक्ष घालून आहेत. धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांचा एक पथक सतत त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. एका वृत्तसंस्थेने धर्मेंद्र यांच्या प्रकृतीबाबत माहिती घेण्यासाठी उपचार करणाऱ्या डॉक्टरांशी फोनवर संपर्क साधला, परंतु त्यांनी रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांच्या गोपनीयतेचा दाखला देत काहीही सांगण्यास नकार दिला. मिळालेल्या माहितीनुसार सुमारे 3 आठवड्यांपूर्वी त्यांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याने आणि न्यूमोनिया झाल्यामुळे धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. धर्मेंद्र यांचं वय आणि प्रकृती लक्षात घेऊन त्यांना सुरुवातीपासूनच ICU मध्ये ठेवण्यात आलं होतं. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. दरम्यान मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी धर्मेंद्र यांच्या मृत्यूविषयी पसरलेल्या खोट्या वृत्तांवर त्यांची मुलगी ईशा देओल आणि पत्नी हेमा मालिनी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ईशा देओलने इंस्टाग्रामवर लिहिलं की प्रसारमाध्यमं घाईघाईत चुकीच्या बातम्या पसरवत आहेत. माझ्या वडिलांची तब्येत स्थिर आहे आणि ते बरे होत आहेत. पप्पांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना करणाऱ्या सगळ्यांचे आभार. धर्मेंद्र यांच्या पत्नी अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांनीही एक्सवर लिहिलं, जे सुरू आहे ते माफ केलं जाऊ शकत नाही. उपचारांना प्रतिसाद देत असलेल्या आणि बरं होत असलेल्या व्यक्तीबद्दल जबाबदार वाहिन्या चुकीच्या खोट्या बातम्या कशा पसरवू शकतात? त्यांनी पुढे लिहिलं, हे अत्यंत अपमानास्पद आणि बेजबाबदार आहे. कृपया कुटुंबाचा आणि त्यांच्या गोपनीयतेचा आदर करा. अनेक कलाकार विचारपूस करण्यासाठी रुग्णालयात पोहोचले आहेत. धर्मेंद्र यांना आपला आदर्श मानणारा सलमान खान देखील सोमवारी सायंकाळी उशिरा ब्रीच कँडी रुग्णालयात पोहोचला होता. धर्मेंद्र यांच्यासोबत अनेक चित्रपटांमध्ये काम केलेला अभिनेता गोविंदा देखील रात्री उशिरा त्यांना भेटायला आला होता. दरम्यान धर्मेंद्र यांच्या टीममधील एका सदस्याने सोमवारी 10 नोव्हेंबर रोजी एका वृत्तसंस्थेला पाठवलेल्या संदेशात सांगितलं होतं की धर्मेंद्र यांची प्रकृती आता स्थिर आहे आणि त्यांना डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं आहे. धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल केल्यापासून रुग्णालयाकडून किंवा त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडूनही त्यांच्या प्रकृतीबाबत कोणतीही अधिकृत माहिती किंवा हेल्थ बुलेटिन जाहीर करण्यात आलेली नाही. तत्पूर्वी सोमवारी 10 नोव्हेंबर रोजी ब्रीच कँडी रुग्णालयात मोठी हालचाल पाहायला मिळाली. सकाळी धर्मेंद्र यांचा मोठा मुलगा आणि अभिनेते सनी देओल रुग्णालयात उपस्थित. ते दुपारी बाहेर गेले आणि संध्याकाळी पुन्हा रुग्णालयात परतताना दिसले. धर्मेंद्र यांची दुसरी पत्नी आणि अभिनेत्री हेमा मालिनी देखील रुग्णालयात आल्या होत्या. काही वेळ तिथे थांबल्यानंतर त्या गाडीत बसून रुग्णालयातून बाहेर जाताना दिसल्या होत्या. 31 ऑक्टोबर पासून रुग्णालयात दाखल असलेल्या धर्मेंद्र यांना बुधवारी सकाळी 7:30 वाजता हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिल्याचे समोर आले आहे. धर्मेंद्र यांचा मुलगा बॉबी देओल त्यांना ब्रीच कँडी रुग्णालयातून रुग्णवाहिकेतून घरी घेऊन गेला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्यावर आता घरीच उपचार केले जातील. त्यांच्या कुटुंबाने आता अभिनेत्यावर घरातच उपचार करण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.